कुठल्या?
त्या मका खाली.
करा की चालू.
मका खाली वय. कशाला मका खाली? कोथिंबीर टाकायची चालू आहे.
मला
चालूच नाही केलं ना अजून.
ऊन आहे लय भरपूर.
मम्मी हाय,
चालू केलंय का?
हो,
बांग हाय,
हा,
ऊन भरपूर आहे.
हाय, गाडी हाय, मम्मी हाय.
चालूच नाही केलं, नुसतं ऊन भरपूर आहे.
उरक काना काना चा टा उरक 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 काना काना बघू नको.
केलंय चालू.
काना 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 उरक व्हायचं आहे का नाही बाल?
हम्म.
उरकायचंय माझ्या वाटणीला दिलंय म्हणल्यावर करणारच आहे मी, तुम्हाला नाही सांगत करायला.
हो, उरक उरक.
उद्यापासून कामावर जावा, घरी असं लय वैताग देत आहे.
<laughs> कामावर जावा. काम नसल्यावर कुठनं जाते कामावर? होय का? हा आहे का ना?
काम नसल्यावर आराम घ्यावा, दुसऱ्याला बी आराम करून द्यावा.
होय.
हम्म.
सारखं ताणत राहायचं दुसऱ्याला बी, तपून बी पळायचं.
हा
पप्पा पाणी.
पाणी वय.
हम्म.
पाणी कुठे या?
पाणी संपलंय आता,
तिकडं.
संपलं वय.
आता घरी गेल्यावर पाणी प्यायचं.
घरी गेल्यावर नाही बाटली होती की इथं पाण्याची कुठेतरी. हे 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 हो हो हो.
प्या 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 आहे तो पाणी त्यात.
अरे खोबरं सांडलं का काय तो?
इतकं ऊन लागतंय त्याला माप नाही नुसतं. आजच लय ऊन आहे, पाऊस संध्याकाळी ताऊनच येत असतो.
ऊन भरपूर आहे, खूप आहे. हम्म
लय ऊन लागतंय बेकार. भाजी कुदळते, कोथिंबीर ये कुदळायला. कोथिंबीर कुदळायची चालली आहे. हाताने हलवल्यावर म्हणते ते पातळ होते म्हणून वाकून इतकं हळ पाक माणसाचं टंगड्या टंगड्या दुखून येते ते.
हम्म उरका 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 उरका.
होय होय,
घरी जायचंय आपल्याला, जेवायचंय, दुपारची वेळ झाली.
बाबा चला की घरी तुम्ही.
हा
अजून दाऱ्या व्हायचं असेल माघारी.
हो. अरे हाणतोय का मग मला?
बाबा चला की घरी.
हा
मी शेत मला
शर्ट मला वय आता मला असा मला
नाही सकाळी पाण्याने
सकाळी
पाण्याने म्हणलं.
होय. उरक उरक, उभा राहू नको.
बाबा बिबट्या आलाय.
हय उरक.
बाबा बिबट्या आलाय.
बिबट्या येतोय आता, कुत्रा बघतोय येड घेऊन गेलेलं. बिबट्या येतो का?
उरका काना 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 काना.
काय चाललंय मित्रांनो, तुम्ही आहे का उन्हात असं बघा. आम्हाला रोज उन्हात आणलंय, मरणाचं ऊन लागतंय.
कुठलं ऊन लागते?
मग काय झालंय,
नाही तूच.
तू
मी एडवण करते ग.
<laughs> येण्यावानी करते.
पप्पा पप्पा
तुम्ही दोघं बरं शाना हाया.
हा
चिकन आहे व.
आबा येत, आबा आबा चालले ते औषध मारून घरी. ऊन लय लागतंय.
ऊन
हो
का आपल्याला होय?
आपल्याला ऊन लागतंय का नाही? तुला तुला ऊन लागतंय का नाही?
तो तुम्हाला मला मम्मीला.
लागतंय का ऊन?
हम्म. हम्म.
होय.
त्यांना तिकडे चालले तर
अण्णा चालले ते तिकडं, आम्हाला
काल खुरपायला
आबा
लागतंय ऊन. हा
कुदळायला अजून ती
आबा चालले तर औषध माराय.
दंड काढायचा या गवात झालंय मरणाचं.
घरी चालले तरी कशाला घरी हाय आपा हाय तिथं हाय
कसं पाणी तर नेत होतं भिजवायला कोणास ठाऊक. इतकं गवात होत तर काय झोपला होता वय.
उरका पटा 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 उरका वायच, उशीर
उली तुलीचा हाय तर काढून घ्यायला येत नाही वय.
अरे चिमण्या
झाला आम्हाला घरी जायचंय म्हणा.
तुमचा गुडघा जाईल कामात ना मागासारखा.
हा
गुडघे आता लागलं होतं.
गुडघ्याला लागतंय बाई. उरक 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 बाय उरक.
चांगलं घरी पप्पा मी पण राहिली.
उभा राहिली वय तू.
हम्म.
आमचा बालनो बघा कसा बोलतोय या. मी उभा राहिली, मी आली, मी गेली. मी आलो मी गेलो म्हणत नाही, मी उभा राहिली मी आली असं म्हणतं. पोरीमुळे त्याला सवय लागली तशी बोलायची.
तुम्हीच बोलायची पप्पा.
आम्ही नाही लावली सवय, तूच ऐकून बोलतोय तसा. मी आली मी गेली.
मी गेली तू गेली.
मला कुठं घालावतो?
हम्म.
उरक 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 उरक.
जाते माझी मी काजडला. जाऊ का
नको.
मग? आगाऊपणा करायचा नाही
हम्म. नाही करायचा.
काय?
हम्म,
हां शांत बसायचं, कळलं का?
घरी जायचंय म्हणा उरक.
बोलण्याची बाजीरावकी करू नको हाय का ना?
हा घरी जायचंय म्हणा, आम्हाला भूक लागली, झोपायचंय आता उन्हाचं.
नाही झोपायचं.
आता दोन वाजत आल्यात.
नाही झोपायचं. इथं माणसाला चव वैताग आणलाय सकाळपासून.
सकाळपासून तुला वैताग.
आलाय वय.
कुणी आणलाय वैताग?
तुला
कुणी आणलाय मला वैताग?
तू तू
तरच देतोय सकाळपासून मरणाचा.
उरक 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 म्हणा उरक.
उरागते म्हणा नका सारखं टिपरो लावू मागं, कळतंय मला.
ए ए उरक म्हणा उरक.
टाक माती
टाकली का अंगावर माती माझ्या तो.
सगळं टाकली माती पप्पाच्या अंगावर माती.
कसलं ऊन लागतंय लावलंय मला कुदळायला. बाई बाई बाई.
काय कसलं
उरक उरक झाले आता.
कधी राहिलाय पप्पा?
झालंय आता ती येतंय तिथं जाता जाता.
झालं झालं आता झालं, आता घरी जायचं.
गली या.
हो.
आता रात झाली.
रात झाली
रात झाली. <laughs>
कवा होईल झालंय रात, काय नाही ना लवकर रात.
नाही, रात झाली. रात झाली नाही का? रात झाली नाही. पप्पा गाडी
गाडीवर वय जायचंय आता, गाडीत जायचंय.
हं. पप्पा, मी तुमच्या माग बस.
झालं का दुपारचं जेवण विचारा काय
झालं असेल की त्यांचं काय, जेवायची थांबते ती माणसं.
जेवली नसलेली अजून आपला व्हिडिओ बघितल्याशिवाय.
<laughs>
पप्पा, मी तुमच्या माग बसली. पप्पा, मला खाली.
उरक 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 उरक.
शपथ लय कसं आहे तुला पळतो कुठे येते.
<laughs>
कोण आहे हो?
हो ना.
आ कोण आहे?
चला बोर मध्ये.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत लाईक शेअर करा, आमचा व्हिडिओ बघत राहा.